मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनावर तोडगा काढताना Mahayuti सरकारनं हैदराबाद गॅझेट मंजूर केलंय. त्यामुळे मराठा समाजातील कुणबी बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालाय. याचा येत्या काळात Mahayuti ला मोठा राजकीय फायदा होऊ शकतो. मराठा समाज हा महाराष्ट्रातील एक मोठा आणि प्रभावशाली वर्ग आहे, ज्यांच्या मते निवडणुकीत निर्णायक ठरतात. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षण दिल्याचा फायदा Mahayuti ला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. सत्ताधारी Mahayuti वर नाराज असलेला मराठी समाज आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून Mahayuti सोबत जोडला जाऊ शकतो. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या निवडणुकांमध्ये Mahayuti मध्ये तीनही पक्ष वोट बँक म्हणून फायदा होऊ शकतो. एकीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज जोडला गेल्यामुळं Mahayuti चा फायदा होणार असला तर दुसरीकडे हाच मुद्दा डोकेदुखीचा ठरणार आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हाताळताना ओबीसी समाज नाराज झाला आहे, त्यामुळेही नागपूरमध्ये आंदोलनही केलेत. मराठा समाजाला ओबीसीमधून कोर्टामधून आरक्षण दिलं तर ओबीसी समाज Mahayuti ला विरोधात जाऊ शकतो. तसंच कायदेशीर लढाईत हा निर्णय टिकेल का याचीही अनिश्चितता आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचे प्रकरण सत्ताधाऱ्यांसाठी वोट बँक म्हणून फायदेशीर ठरेल की डोकेदुखी ही समस्या ठरणार आहे, याकडे सर्वांचं लक्षही लागलं आहे. तसंच 2 दिवसांपासून वर्तमानपत्रात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यामुळे मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं असल्यानं देवाभाऊ कॅम्पेन राबवून त्यांनी केलेल्या कामाचं कौतुकही करण्यात येत आहे. त्यावरती मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया दिली. श्रेयवादाच्या लढाईत आम्ही नाही, मराठा समाजाने ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम Mahayuti सरकार करत असलेलं शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. तर दुसरीकडे ajitpawar यांनी याविषयी काहीच मत व्यक्त केलं नाही. त्यातच 2 दिवसांपूर्वी वर्तमानपत्रात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं असल्याचं देवाभाऊ कॅम्पेन राबवून त्यांनी केलेल्या कामाचंही कौतुक करण्यात आलंय. त्यावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया दिली. श्रेयवादाच्या लढाईत आम्ही नाहीत, मराठा समाज आणि ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम Mahayuti सरकार करत असल्यानं शिंदे यांनी स्पष्ट केलंय. eknathshinde यांची ShivSena, ajitpawar यांची राष्ट्रवादी Congress पक्ष या तिन्ही पक्षामध्ये आरक्षणाचं श्रेय स्वतःकडे घेण्याचा वाद हा रंगण्याची शक्यता आहे. या आरक्षणाच्या मुद्द्यावरील तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची समिती गठीत करून निर्णय घेतला जाईल. विशेष म्हणजे येत्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये devendrafadnavis यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी त्यांच्या सरकारच्या काळातही त्यांनी हा प्रयत्न केला होता.